नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की टोमॅटोचे बाजारभाव मार्च महिन्यामध्ये वाढणार का आणि वाढणार तर किती वाढणार नेमकं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं की मागच्या महिन्यामध्ये आपण सांगितलं होतं की जानेवारीच्या एक पंधरवाडा सुरुवातीचा टोमॅटोला चांगल्या प्रकारे दर भेटणार आहे आणि त्या पद्धतीनं दर भेटले आणि तेव्हापासून जे बाजारभावामध्ये नाही का एक उतार चालू झाला. तर फेब्रुवारीच्या आज सोळा तारीख, सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, तर तोपर्यंत आपण बघितलं तर बाजारभावामध्ये खूपच प्रमाणामध्ये आज जर बाजार रेट जर बघितले तुम्ही तर एक पाच सात रुपये, आठ रुपये, दहा रुपये किलोचे रेट नाही का आज मिळत आहे. काही ठिकाणी दहा बारा रुपयेपर्यंत आहे. जिथं आवक कमी आहे, लोकल मार्केट असेल, माल कमी येत असेल तर त्या ठिकाणी नाही का जिथं लोकल मंडी भरते तिथं आज पण दीडशे दोनशे रुपयेपर्यंत कॅरेट चालू आहे. काही ठिकाणी सव्वा दोनशे रुपयेपर्यंतचं चालू आहे. बऱ्याचशा ठिकाणचे मंडी जे आहेत तर त्यांचे नाही का लोकल मंडी जे भरतात तालुका लेवलच्या, जिल्हा लेवलच्या, तर त्यांचे रेट आले तर त्यांच्या रेटनुसार आपल्याला मिळालेले अपडेट आहेत की दोनशे अडीचशे रुपयेपर्यंतचा लोकल जे टोमॅटोचा बाजारभाव आहे तर हा चालू आहे. पण आज रोजी जर ठोक मार्केट जर तुम्ही बघितलं जिथं लिलाव पद्धतीनं मार्केट होतो, आता हे सांगितलं तुम्हाला दोनशे अडीचशे रुपये हे जिथं कमिशन बेसवरती टोमॅटो विकले जातो तिथले रेट येते. पण जिथं मार्केट ए पी एम सी मार्केटच्या अंतर्गत ज्या ठिकाणी लिलाव होतो आणि त्या ठिकाणी आजचे टोमॅटोचे दर जे आहे तर हे शंभर रुपयेपासून तर दीडशे रुपये कॅरेटपर्यंतच आहे. त्याचं कारण बी सांगितलं होतं शेतकरी मित्रांनो आपण की टोमॅटोचे भाव का वाढणार आहे, सॉरी कमी होणार आहे. तर त्याचं कारण असं होतं की आपण मागच्या महिन्यात बोललो होतो की उत्तर भारतामध्ये हिवाळ्यामध्ये जे नोव्हेंबरच्या ऑक्टोंबरच्या लागवडी खूप प्रमाणामध्ये नाही का उत्तर भारतामध्ये लागवडी झालेल्या असतात. जसं आपलं छत्तीसगड असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, हिमाचल प्रदेश असेल, हरियाणा, त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाही का टोमॅटोची लागवड होत असते. आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे तर आवकच नाही. आज बऱ्याचशा ठिकाणी जर बघितलं तर टोमॅटोची आवक नसल्यामुळं काय झालं तर मार्केट हे क्लोज झाले, बंद झालेले. कारण की हजार पंधराशे हजार बाराशे कॅरेटची आवक होते आणि तेवढ्या कॅरेटच्या खर्चामध्ये मार्केट कमिटीला परवडत नाही. त्याच्यामुळं मार्केट कमिटीने काही बऱ्याचशा मार्केट कमिटीने निर्णय घेतला की सध्यापुरते एक दोन महिने आवक जोपर्यंत कमी आहे, जी दिवस तर नाही सांगितले त्यांनी, पण जोपर्यंत आवक कमी आहे तोपर्यंत तर मार्केट कमी लिलाव बंद राहील. ज्यावेळेस आवक वाढतील त्यावेळेस नाही का लिलाव पुन्हा चालू होतील.
तर अशी परिस्थिती आहे. आपल्या जर महाराष्ट्रात तर बघितलं तर खूपच कमी प्रमाणामध्ये आवक आहे, तरी पण टोमॅटोचे भाव हे पडलेले आहे. त्याचं कारणच काय, आपल्याकडं थंडीच्या दिवसामध्ये हिवाळ्यामध्ये कोणीही लागवड करत नाही. का बरं? की उत्तर भारतामध्ये टोमॅटो भरपूर लागवड असतात आणि त्यांना जो दिल्ली मार्केट असेल, इंदोर मार्केट असेल, भोपाळ मार्केट असेल, तिकडच्या ज्या मोठ्या मोठ्या मंडी आहेत तर तिकडं त्यांना ट्रान्सपोर्टसाठी जवळ पडतो, त्याच्यामुळं त्यांच्या ह्या सीझनमध्ये टोमॅटो लागवडी भरपूर असतात. आणि आपला जो माल आहे तर आपला माल तिथपर्यंत न्यायला आपल्याला एक शं दीडशे पावणे दोनशे रुपयेपर्यंत हा खर्च असतो. त्याच्यामुळं आपल्याकडं माल आपल्याकडला माल तिकडं न्यायला परवडत नाही, त्याच्यासाठी आपल्याकडं लागवडी कोणी करत नाही. हे बऱ्याच दिवसाचं आहे, जवळपास आठ ते दहा वर्षापासून, त्याच्या आधीचं पण आहे कदाचित, पण एक दहा बारा वर्षापासून चांगलं बघतोय की हिवाळ्यात कोणी टोमॅटो इकडं लावतच नाही महाराष्ट्रामध्ये. फक्त लावतात कोणते, जे लोकल जिल्ह्यामध्ये लोकलला त्यांचा माल चालतो, जिल्ह्या लेवलच्या मंडीला, तालुका लेवलच्या मंडीला एक पाच पन्नास शंभर कॅरेट विकत असेल त्या मंडीमध्ये, अशा हिशोबाने तिथल्या तिथं लोकलच्या शेतकऱ्यांना भाव मिळतो. पण जे जास्त मोठे मोठे प्लॉट घेणार आहे तर त्यांना शक्यतो भेटत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जर उत्तर भारतामधली जर परिस्थिती बघितली तर शिवपुरीचा जो माल आहे तर हा जवळपास नाही का मागच्या महिन्यामध्ये जे पावसाचं वातावरण झालं होतं, काही ठिकाणी गारपीट सदृश गारपीट सदृश्य पाऊस झाला होता, काही ठिकाणी फक्त पाऊस झाला होता, पण धुके आणि जास्त पावसामुळं तेथील बरेचसे प्लॉट नाही का खराब झालेले आहे आणि तिथले प्लॉट जे आहे तर हे जवळपास नाही का संपतच आलेले आता. पण बऱ्याचशा ठिकाणात चालू पण आहे, चांगल्या क्वालिटीचा माल आहे. आणि सध्या आपण रेट जर बघितलं दिल्ली मार्केटला तर एक दोनशे अडीचशे रुपये जास्तीत जास्त भारी जर टोमॅटो असेल तर हा तीनशे रुपये कॅरेटपर्यंत चालू आहे. आणि शेतकऱ्याला किती एक शंभर रुपये जर खर्च धरला तर एक दोनशे सव्वा दोनशे रुपये अडीचशे रुपये नाही का कॅरेट मागं तिथं मिळत आहे. आणि आपल्याकडल्या शेतकऱ्याला एक शंभर सव्वाशे रुपये मिळत आहे. त्याच्यामुळं तिथल्या शेतकऱ्याला ते कदाचित परवडू शकतं, पण आपल्याकडील शेतकऱ्याला ते परवडत नाही, कारण की त्यांना ट्रान्सपोर्ट सुविधा जवळ आहे. एक शंभर दोनशे किलोमीटरच्या अंतरावर किंवा दोनशे तीनशे किलोमीटरच्या अंतरावर तीनशे चारशे तिथल्या तिथं त्यांना सहज शक्य आहे, पण आपल्याला होत नाही ते इतक्या दूरपर्यंत आपल्याला जास्त खर्च येतो. मित्रांनो, आता याच्यामध्ये जे बाजारभावाचं आहे तर मी तुम्हाला बोललो होतो की फेब्रुवारी महिना पण असेच बाजारभाव राहील, पण दिवसेंदिवस एक रुपया पन्नास पैसे, दीड रुपया, दोन रुपया जास्त तर भावात काही सुधारणा होणार नाही, पण किलो मागे जर पका आपण जर धरलं तर एक रुपया ते पन्नास पैसे एक फेब्रुवारीच्या एंड अठ्ठावीस तारखेच्या नंतर आपल्याला नाही का बाजारभावामध्ये आपल्याला सुधारणा होऊ शकते. म्हणजे कॅरेट मागे तुम्हाला पंचवीस रुपये, पन्नास रुपये, वीस ते तीस रुपयेपर्यंतचे तुम्हाला प्रतिदिन कॅरेट मागे नाही काही सुधारणा होण्याचे चान्सेस आहे आणि सुधारणा होऊ शकतात. आणि त्यातल्या त्यात काय झालं, आता हे सतरा तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंतचं पण एक खराब वातावरणाचे संकेत दिलेले आहे. याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये तर ढगाळ वातावरणच आहे समजा, असं हवामान खातं सांगतंय, पाऊस पडणार नाही, पण त्याचा परिणाम पण आपल्या आपल्याकडं होऊ शकतो. आपल्या शेतीमालावर त्याचा परिणाम भावावरती बराचसा इफेक्ट होतो त्याचा. वातावरण खराब झालं, आभाळ वातावरण आलं किंवा पाऊस परिस्थिती जर निर्माण झाली तर त्याचा नक्कीच बाजारभावावरती नाही का परिणाम होतो. आपण गेल्या महिन्यामध्येच बघितलं, बऱ्याचशा ठिकाणी पाऊस झाला पण त्याचा परिणाम नाही का आपल्या बाजारभावावरती झाला. तर तसंच होऊ शकतं कदाचित गुजरात, राजस्थान, एम पी त्या भागामध्ये जर कधी पाऊस झाला तर बाजारभाव अजून कमी होऊ शकतात. पण जर तिकडे कधी गारपीट झाली आणि पाऊस झाला तर शेतकरी मित्रांनो नक्कीच मार्च महिन्यामध्ये नाही का टोमॅटोचे बाजारभाव नाही का वाढू शकतात. कारण की माल कमी, तिकडला माल जो आहे तर कमी होऊ शकतो आणि तिकडला माल जर कमी झाला, आता जसं बोललो की शिवपुरीमध्ये तर माल कमीच झालेला आहे, पण त्यांच्या जर नोव्हेंबरच्या जर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या जर लागवडी तर त्या कुठंतरी आता तापमान वाढल्यामुळं थोड्याशा कमी पण पडू शकतात आणि पावसामुळं झालेलं नुकसान याच्यामध्ये प्लॉटचं मेंटेनन्स ठेवणं एवढं सोपं नाही आहे. त्याच्यात प्लॉट खराब होतो आणि भाव पण बाजार भाव डाऊन असल्यामुळं वास्तविक पाहता तो प्लॉट खर्च करण्याला मेंटेनन्स परवडत नाही आणि मग शेतकरी कुठंतरी निर्णय घेतात आणि तो प्लॉट तिथं थांबवतात. तर आपल्याकडं पण बऱ्याचशा लागवडी म्हणजे नोव्हेंबरच्या शेवट आणि डिसेंबरच्या भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडं पण लागवडी आहे आणि ते पण टोमॅटो नाही का आता चालू झालेले आहे. बरेचसे आणखीन पंधरा दिवसांना कोणाचे एक महिन्याच्या नंतर चालू पण होणार आहे. आणि बाजारभाव तर नक्कीच मार्चमध्ये जे सुरुवात तुम्हाला जे बोललो की दिन प्रतिदिन जास्त नाही पण एक दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये ह्या प्रमाणामध्ये नाही का दिवसेंदिवस किंवा दिवसाआड या प्रमाणात आपल्याला बाजारभावामध्ये नाही का सुधारणा आपल्याला अठ्ठावीस तारखेच्या नंतर या ठिकाणी बघायला मिळेल. आणि जास्ती तर अपेक्षा नाही आहे एक टोमॅटो बाजारभावाची. मार्च महिन्यामध्ये एक बारा ते पंधरा रुपयेपर्यंत एक जर वातावरणात जर खराबी झाली, जास्तच प्रमाणात पाऊस झाला किंवा गारपीट जर झाली तर मग मार्च पंधरा मार्चच्या नंतर नाही का बाजारभावामध्ये थोडेसे चांगले सुधारणा होऊ शकतात. तर काही जर वातावरणामध्ये जर बदल झाला, एक खराब वातावरण, गारपीट जर झाली तर त्याच्यावरती तर आपण नक्कीच व्हिडिओ बदलू बनवू आणि बाजारभाव नक्की किती मिळतील ते पण सांगू. पण आजच्या अंदाजानुसार जर बघितलं आपण तर एक आपल्याला जास्त नाही पण एक पंधरा रुपयेपर्यंत बाजारभाव राहण्याचे नाही का संकेत आहे. त्याच्यात थोडंसं एक रुपया, दोन रुपया, दोन पाच रुपये नाही का किलो मागे मागे पुढे होऊ शकतं. मग आता याच्यात शेतकरी म्हणतात की बनेल पंधरा रुपये जर सांगितलं, आता आमच्याकडे कॅरेटवर रेट असतात, तर मित्रांनो तुमचं कॅरेट किती किलोचं आहे ते काही ठिकाणी वीस किलोचं कॅरेट असते, तर वीस किलोचं कॅरेट असेल तर तुम्हाला एक तीनशे साडेतीनशे रुपये रेट नाही का मिळू शकता आणि पंचवीस किलोचं कॅरेट असेल तर तुम्हाला तीनशे ते चारशे रुपये किलोपर्यंत नाही का रेट मिळू शकता. त्याच्यावर तुमची व्हरायटी पण डिपेंड करते, कोणती व्हरायटी आहे तुमच्या मार्केटमध्ये, कोणती व्हरायटी चांगली चालती त्याच्यावर पण अवलंबून आहे सगळं. व्हरायटीमध्ये पण नाही का पाच पन्नास शंभर रुपये कॅरेटचा नाही का या ठिकाणी फरक पडतो. तर शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये जास्त एवढे काही भाव बाजारभाव जे आहे तर हे डाऊन राहणार नाही. पण जर कधी वातावरणात जर मोठा बदल झाला, काही ठिकाणी गार झाली, पाऊस झाला, तर मग थोडे दिवसासाठी नाही का मार्केट रेट पुन्हा डाऊन होतील आणि कालांतरानं एक पंधरा दिवसाच्या नंतर नाही का पुन्हा आणखीन बाजारभावामध्ये आणखीन चांगल्या प्रमाणात नाही का सुधारणा आपल्याला मार्च महिन्यामध्ये नाही का दिस बघायला मिळवलेले. शेतकरी मित्रांनो, वेळ सगळ्यांचीच असते, वेळ ही वेळ काही थांबून नसते. काही आता सध्या टोमॅटोचे भाव पडलेले, खूपच कमी बाजारभाव झालेले आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना परवडत नाही आणि शेतकरी खूप नाराज आहे. कारण की कोणालाच वाटत नव्हतं की टोमॅटोचे बाजारभाव इतके डाऊन राहू शकतात. कारण की आशाना आपण जे टोमॅटो लावले होते त्यावेळेस तर बाजारभाव सातशे आठशे हजार रुपये कॅरेटपर्यंत पण गेलेले होते. पण आता चौकडेच लागवडी भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि मार्केटमध्ये उठाव पण जर समजा त्या प्रमाणात नसला तर बाजारभावामध्ये मंदी येत असते. त्याच्यामुळं सध्या आहे मंदी आहे, पण जाईल शेतकरी मित्रांनो, ही वेळ निघून जाईल आणि टोमॅटोला लवकरच नाही का बाजारभावामध्ये नाही का सुधारण्याची शक्यता आहे. पुढचे अपडेट जर काही तुम्हाला बोललो की पावसात वातावरणात जर बदल झाला तर नक्कीच आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्रांनो, ही होती मार्च महिन्याची बाजारभावाची परिस्थिती कशी राहील आणि काही वातावरणात जर अजून जर काही वाढण्याचे जर संकेत असेल किंवा कमी होण्याचे असले तर त्याच्यावर पुन्हा नक्की. शेतकरी मित्रांनो, इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चॅनलला नक्की शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला, धन्यवाद.